असं आहे की त्यांनी काय बोलायचं याच्यासंबंधी काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढणं हे त्यांना योग्य वाटत असेल तर ते करू शकतात. आता माझ्याच बाबतीत जर विचार करायचा झाला तर मी पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली आलो. Nineteen sixty seven till today, not even one day's break, continuously. कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल, त्या ठिकाणी मी काम करतो. आणि या सगळ्या काळामध्ये कधीही माझ्या सक्षमतेबद्दल, काम करण्याच्या पद्धतीबद्दल कधी विरोधकांनी सुद्धा फार विषय त्यांनी काढले नाही. आणि प्रश्न वयाचा आणि कार्यक्षमतेचा असेल तर अनेक लोकांच्याबद्दल मला सांगता येईल. साधी गोष्ट, Morarjibhai Desai Morarjibhai Desai at the age of eighty three he was a prime minister. कर्तबगार होते, काम करत होते, त्यांच्यामागे लोकांचं बहुमत होतं आणि त्यामुळं अशा गोष्टी काढण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही.